नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील हरभरा व सोयाबीन बाजारभाव. किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वारे सोमवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. बघूया पुढील हरभरा बाजारभाव आजचे आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज हरभऱ्याला लातूरमध्ये पाच हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.